नमस्कार मित्रांनो, मी Nishant mhatre, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे दीपावली पाडवा आणि बलिप्रतिपदा. तर तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि प्रत्येक गावोगावी बैला असतात आणि त्यांना खाली आग पेटवून त्यांना आगीवरून बैलांना पळवतात. तर आता आमच्या गावात पण आहेत, तर चला तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघू शकता इथे बैल आलेला आहे हा. तर एक बैल आणि इकडं अजून बैल आहेत, दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता इथे अजून खूप सारे बैल आहेत. आहे सापडा, आहे येडा, आहे शूटर आणि आहे सर्जा. अजून खूप सारे बैल येतील, तर तुम्हाला दाखवतो मी. तर गाईज यो बघू शकता ओम ठाकूर यांचा येडा, यो येडा आणि सापडा कुठे आहे? तर बघू शकता इथे येडा आणि यो सापडा आहे. मस्त रंगोली. आणि इकडे यो आहे शूटर आणि यो आहे सर्जा, येडा डॉन. तर गाईज यो बघू शकता डिस्को डॉन. तर गाईज बघू शकता यो आता सर्जा निघेल. येडा डॉन, यो सापडा, यो शूटर, यो सर्जा, यो डिस्को डॉन, यो सर्जा एक.
बरोबर कर.
तर मित्रांनो बघू शकता इथे आपण सरस्वती मंदिर हायस्कूल पडलेगाव या ग्राउंडवर इथे सगळ्या बैल आलेले आहेत. तर गाईज यो आहे नरेश शेठ पाटील यांचा शंभू,
Yes sir.
तर यो आहे रवींद्र पाटील यांचा सर्जा आणि यो आहे शूटर, यो आहे ओम ठाकूर यांचा सापडा आणि यो एक येडा येडा सापडाची जोडी आहे ही. आणि तर गाईज तर या बैलाचे मालक आहेत नरेश शेठ पाटील पाडलेगाव.
शंभू बैलाच मला
तर नरेश शेठ, या वर्षीचा नियोजन कसं राहील या बैलाचा? तर बोला काहीतरी आता,
हा मोठा धमाका करू आपण.
काय मोठा धमाका होईल का यावर्षी? तर शंभू स्पीड किंग शंभू, तर यावर्षी मोठा धमाका तुम्ही असं बोलताय मोठा धमाका होईल, तर कोणाबरोबर होईल तो धमाका सांगू शकाल का जरा थोडक्यात? थोडक्यात नाही सांगू शकाल म्हणजे. तर किती शर्ती केल्यात का याच्या? किती शर्ती झाल्यात? पाच सहा झाल्यात. काय किती जिंकल्यात त्यांच्यात?
झालं दोन आठ तीन जीत झाले.
दोन हजार तीन जीत झाल्या. चांगला आहे बैल. तर म्हणजे यावर्षी होईल मोठा धमाका नक्कीच. यावर्षी हा नवीन बैल बघायला भेटेल तुम्हाला शंभू.